नमस्कार, आपण पाहत आहात माझा आवाज न्यूज चॅनेल. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. मागच्या निवडणुकीसारखं कोणी आम्हाला हलक्यात घेऊ नये, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रभाग सतराचे उमेदवार भाऊसाहेब भोईर यांनी प्रचार रॅलीवेळी काढली.
शेखरांना मी असेल, शोभाताई असेल, मनीषाताई असेल, यांची उमेदवारी ज्या दिवसात जाहीर झाली त्या दिवसापासून वातावरण अत्यंत अत्यंत वातावरण सुंदर झालं आणि वातावरण फिरलं म्हणूया आपण. आणि त्याही पलीकडे जाऊन सांगतो की विद्यमान नगरसेवक जे आहेत, जे भाजपचे जे उमेदवार होते पूर्वी, त्यांच्यावर प्रचंड लोकांचा असलेला रोष, त्याचा मला असं वाटतं की आमच्या उमेदवारी तर योग्य उमेदवारी मिळाल्यामुळे तो रोष बाहेर आला आणि लोक तुटून बाहेर पडलेले.
बरोबर.
आम्हाला प्रत्येक मिटिंग शेखरांनाची माझी असेल, प्रत्येक मिटिंग ही इतकी विदारक होती की अक्षरशः लोक वैतागली त्या लोकांना, आणि त्याचा फायदा आम्ही उठवतोय, बाकीचं दुसरं काय नाही. आणि आमचं कर्तृत्व, आमचा पूर्व इतिहास आणि आमचा नम्रपणा, त्यामुळं ही निश्चित निवडणूक आता आमच्या हातात आलेली. त्यावेळेस अजितदादा सत्तेत नव्हते, आता अजितदादाचा वाद आहे आमच्या बरोबर. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री आहे. आणि काल जे आमदारांनी अजितदादांबद्दल जे एकेरी शब्द बोलला त्यात आणखी माझ्या आमच्या मतामध्ये भर पडलेली आहे.
रिपोर्ट माझा आवाज, पिंपरी चिंचवड.